हॅलो, हाय I. तर श्रीजा छान खेळते आता. सगळे टॉईज मी तिचे आवरून ठेवले, कारण पाहुणे येतात, नाहीतर तिचं सगळ्या घरात चालतं. नमस्कार, तर माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी खूप मनापासून स्वागत करते. तर आजचं स्पेशल असं ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे माझ्याकडे गेस्ट येतात आणि ते गेस्ट माझ्या खूप आवडीचे आहेत. तर माझ्याकडे कोण येत आहे ते तुम्हाला कळेलच थोड्या वेळात. आणि मला त्यांचा ॲक्च्युली काल फोन आला, पण त्यांचं काल कॅन्सल झालं होतं. मग मी जरा मला वाटलं की नाही येऊ शकणार, पण त्यांचा मला आत्ता फोन आलेला आहे की त्या येत आहेत माझ्याकडे. आणि मी तुम्हाला सांगते तुमची एक्साइटमेंट वाढवण्यापेक्षा, तर माझ्याकडे येत आहेत डोंबिवलीच्या मोरे आजी. तर त्या तळेगावला सुद्धा राहतात आणि डोंबिवलीला सुद्धा राहतात, त्यांचे दोन्हीकडे घरं आहेत. आणि स्पेशली ते श्रीजाला बघायला येतात. खरं सांगायचं तर त्या माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे. याचं कारण असं की माझ्या प्रत्येक ब्लॉगला खूप सुंदर अशा त्या कमेंट्स करत असतात आणि आपलं जे नातं आहे ते असं व्हर्च्युअलीच आहे ना, की तुम्ही जेव्हा मला कमेंट्सद्वारे कळवाल तेव्हाच मला कळेल की तुमची मतं काय आहेत, तुमचे विचार काय आहेत. तर त्या त्यांचे विचार इतके सुंदर मांडतात ना, आणि त्यांची भाषा, त्यांची लिहिण्याची पद्धत मला खूप आवडते. तर कधी कधी ब्लॉग्सला कमेंट नाही केलं तर त्या मला पर्सनली व्हॉट्सअपवर सांगतात, खूप छान छान मोठे मोठे लेख लिहून सांगतात. तर मला ते खूप आवडतं आणि माझ्यासाठी त्या खूप स्पेशल आहे. त्यांना खूप नॉलेज आहे, अंकशास्त्राचं असेल, वास्तुशास्त्राचं असेल, तर आपण त्यांच्याकडनं काही टिप्स पण घेऊच या. पण त्या येत आहेत याचाच मला खूप आनंद आहे. आणि त्यांच्याबरोबरच अजून एक आजी आहे, तर त्यासुद्धा येतात. तर त्या तिघी जणी येणार आहेत. आणि आता मी श्रीजाला ना आमच्या बाजूवाल्या आंटींकडे ठेवलंय, त्या घेऊन जातात तिला खेळायला. तर म्हटलं तोपर्यंत तुमच्याशी बोलू, नाही तर ती किती मध्ये मध्ये करते तुम्हाला माहितीच आहे. तर मी त्यांना जेवायलाच म्हटले की या, पण त्या म्हटल्या नको, श्रीजामुळे तुला इतकं नाही करता येणार. तर बघूया आता माझ्याकडनं आत्ता कळलंय मला आणि आता दाखवते मी की म्हणजे माझं घर वगैरे तर क्लीन झालंय, पण गेस्ट येणार म्हणून थोडी तयारी असते, तर तसं मला करायचं आहे. तर पूजा वगैरे सगळं झालंय. तर आता बघूया की आता त्या कधी येतात आणि त्यांच्यासाठी काय स्पेशल बनवता येईल, तर तो सुद्धा मी विचार करते की काय बनवूयात असं. आणि मी एकटीच आहे त्यामुळे मग जरा श्रीजालाही सांभाळा. मला ना इथे एक पिंपल आलाय, मला नेहमी इथेच का येतो मला कळत नाही.
तर ना आता म्हणजे पाहुणे येतीलच, तर माझं आवरून तर झालंय, बराच वेळ झाला, पण मी काय बनवू मला समजत नाही, कारण ना आता श्रीजा माझ्याशिवाय नाही राहते. झालं काय, मी तिला 10 वाजता आमच्या बाजूवाल्या आंटींकडे सोडलं आणि तिने तिथे खाल्लं पिल्लं. आंटी तिला छान खाऊ घालतात. मी तिला मुरमुरे पण दिले होते, तर तिला मुरमुरे पण फिरता फिरता खायला आवडतात. आणि आंटीने तिच्यासाठी स्पेशल उपमा बनवला, तर तो पण तिने खाल्ला. आणि ती झोपून पण गेली आंटींच्या मांडीवर. तर ती 1 तास म्हणजे आंटींकडे झोपली आणि आंटी तिला मांडीवर झोपवलं, तर आंटी तशाच मांडीवर बसून राहिल्या, कारण जर आंटी उठल्या तर ती उठेल. आणि 1 तास आंटी पण तिथेच बसून होत्या, ही पण शांत झोपली. आंटींकडे पण खूप शांतता असते. तर मला एवढं भरून आलं ना, मी जेव्हा तिकडे तिला बघितलं, मी 2 वाजता तिला आणलंय आणि मला इतकं छान वाटत होतं की म्हणजे ती इतकी गुणी, आंटी पण तिचं इतकं कौतुक करत होत्या. आणि म्हणजे आंटी म्हणे की म्हणजे खरंच मी खूप पुण्य केलं की मला इतकी गोड मुलगी मिळाली. तर इतकं छान वाटतंय ना मला की श्रीजा म्हणजे इतकी गुणी, अशी छान राहते, खेळते. त्यांच्याकडे पण कामाला आंटी येतात, तर त्यांच्याकडे पण राहते, आमच्या आंटींकडे पण राहते. तर Shrija is very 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 cutest girl ever असं मला वाटतं. कारण आंटी म्हणे मी इतक्या मुली बघितल्या पण अजिबात असं कोणी राहत नाही आणि खेळत नाही. ती आंटी तिला क्लॅप क्लॅप शिकवतात तर ती बरोबर क्लॅप क्लॅप करते. आंटी तिला खूप वेगवेगळी गाणी शिकवतात तर ती डान्स पण करते. तितकं गुणी बाळ आहे माझं. हे म्हण्या आवाज कर ना. Stand up, stand up, stand up. आपा stand up, stand up. उभं राहून दाखव. आजू आजू उभं राहतो गोंडू बाबा. हे गोंडू बाबा हाय कर. Hello hello friend. Clap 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 clap. हा अशा एक हाताने एक हात पकडून ठेवला आहे पा. <laughs> तर ती प्रयत्न करते आता उभं राहायचा आणि हात सोडून पण थांबते ती 1-2 मिनटं आणि मग पडते खाली. ते जर ड्रॉवर अंगावर आले तर म्हणू ते सगळे ड्रॉवर अंगावर येऊ शकता. शी शी शी, तोंड नाही लावू असं. मी तुला टॉय देऊ, थांब. म्हणू हे टॉयज घे.
तर अधिराजचे खेळणे घेऊन येतो आम्ही दरवेळेस गेलो की. हे तर अधिराजनेच दिलं होतं तिला मागच्या वेळेला आणि ते पण आता ती घेऊन आली आहे डमरू. डमरूला एक छोटे छोटे मणी असतात ना वाजवायचं, तर ते मी काढून टाकलंय कारण तिच्या काहीही तोंडात घालते. तर झोप झाली आता, त्यामुळे मग आता खेळणं चालू आहे आमचं. बाबा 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 बोलून दाखव. बाबा कुठे गेले? बाबा कुठे गेले आपले? ऑफिसला गेले ना? कुठे गेले बाबा? बाबा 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 बोल, बाबा बोल, बाबा जोरात बोल, बोल बोल बाबा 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 लवकर या, बोल बोल बाबा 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 बाबा. तर उद्या आम्ही एका ट्रिपसाठी निघतोय, तर ते त्याच्यामुळे त्याची पॅकिंग पण बाकी आहे, पण मी ती पॅकिंग संध्याकाळी करेल जेव्हा सचिन येईल तेव्हा, कारण म्हणजे तो हिला घेईल आणि मग मी पॅकिंग करेल, नाहीतर असं थोडंसं अवघड होऊन जातं. जा मम्मा पिता तू ॲपल खा. तर श्रीजाने बघा किती छान ॲपल खाल्लं, दाखव गंडू बाबांनी ॲपल खाल्लं.
तर मी सगळ्यांसाठी छान असे पोहे बनवलेले आहेत आणि मला पोहे बनवायला खूप आवडतात आणि खूप छान झाले होते पोहे. तर जसे पाहुणे बघायला येतात तेव्हा कसं ओलं नारळ कोथिंबीर टाकून आपण पोहे करतो, तर तसे पोहे मी आज बनवलेत. आणि आवडीच्या माणसांसाठी स्वयंपाक करायला मला खूप आवडतं आणि आज मी खूप आनंदाने सगळं करत होते. आणि म्हणतात ना की स्वयंपाक करताना जो आपल्याला आनंद होतो तो आपल्या स्वयंपाकात आपोआप दिसतो, आपल्या प्लेटमध्ये दिसतो. तर तसं काहीसं आज झालं होतं आणि इतकं छान वाटत होतं ना मला आज. म्हणजे खूप कमी दिवस असतात माझ्या आयुष्यात असे की मी आनंदाने मनापासून असं करते, तर त्यातला हा एक दिवस आहे असं मला वाटतं. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की या मोरे आजी कोण, तर आमचं रिलेशन तर आहेच, म्हणजे ते आमचे रिलेटिव्ज तर आहेतच. पण ना काका जेव्हा मुंबईला असायचे ना तेव्हा हे 3-4 मित्र सोबत होते जॉबला आणि सगळे सोनार होते. तर मग सगळीकडे फिरायला जाणं सोबत, आणि नाती थोडी लांबची आहेत पण गाव एकच आहे, त्यामुळे मग गावीसोबत जाणं आणि मुंबईत कसं आपलं असं कुणी नसतं ना रिलेटिव्ह, त्यामुळे मित्रच सगळं काही असतात. तर तसं काका संपूर्ण भारत या मित्रांबरोबर फिरले, त्यांच्या बायका आणि हे असं सगळे ग्रुप करून जायचे. आणि अजूनही जेव्हा नाशिकला काही काम असतं तेव्हा मोरे आजी येतात आणि त्या दोघींचेही नाव मोरे आजीच आहे. तर दोघींचे आडनाव मोरे असल्यामुळे, आणि त्या ज्या तिसऱ्या आजी होत्या त्यांचं आडनाव सोनार आहे, तर त्या सोनार आजी आहेत. तर हे सगळे एकत्र फिरायला जायचे, एकत्र लग्नांमध्ये जायचे, कार्यक्रम करायचे, गेट टुगेदर करायचे. त्यामुळे इतकं रिलेशन घट्ट असं आहे ना की म्हणजे कुठल्याही नात्यापेक्षाही जास्त जवळचे आहेत. आणि काकांना जेव्हा केव्हा मोरे आजी मोरे बाबा नाशिकला येतात तेव्हा खूप आनंद होतो. आणि आता काका नाही आहेत पण तरीसुद्धा सगळ्यांनी आमच्याबरोबर रिलेशन कंटिन्यू तसेच ठेवलेत. आणि श्रीजाला बघायला येण्याचंही त्यांचं कधींचं चाललं होतं, पण आता काय झालंय ना, त्यांचंही तळेगावला सारखं येणं जाणं असतं, डोंबिवलीला. आणि जेव्हा मी पुण्याला होती तेव्हा आजी पुण्याला नव्हत्या, नाहीतर आजी पुण्यालाच येणार होत्या. तर मग आता त्यांनी मला सांगितलं की आता मी इथेच येते तुझ्याकडे. म्हटलं ठीक आहे चालेल. मग त्या डोंबिवलीवरनं माझ्याकडे आल्या आणि मला इतका आनंद झाला आहे की मी आता कचोरी जी आहे ती बाहेरून मागवली आहे, शेगाव कचोरी, तर इथे खूप छान मिळते. आणि पोहे मी घरीच केलेत आणि छान रसगुल्लेसुद्धा मागवलेत. तर इतकं छान वाटतंय. आणि पोह्यांवर ना, वाफाळलेल्या पोह्यांवर कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालायचं, जी चव येते ना, त्यावर छोटूसा अगदी हलकासा लिंबू पिळायचा. बाप रे बाप, म्हणजे असे पोहे जेव्हा तुम्ही खातात ना तेव्हा खरंच मन तृप्त होऊन जातं पोहे खाऊन. तर तसा काहीसा हा दिवस आहे. खरं सांगायचं तर तीच फोडणी, तेच पोहे, ते रोजचंच असं तुम्ही म्हणू शकाल. पण ना मी जेव्हा पोहे केले आणि त्यांना म्हणजे माझे पोहे चालूच होते, तर आजी म्हटलं की किती छान फोडणीचा वास येतोय किंवा म्हणजे हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण या इतक्या महत्त्वाच्या आहेत ना, त्यामुळे मला करायलाही इतकं छान वाटत होतं की म्हणजे मी ते शब्दात नाही सांगू शकत. आणि ते रोजचेच पोहे, ती रोजचीच फोडणीसुद्धा खूप छान झाली होती असं मला वाटतं, कारण ती खूप प्रेमाची होती. आणि माझ्या व्हिडिओजला आजी खूप छान छान कमेंट्स करतात, मला व्हॉट्सअपवर मोठे मोठे लेख पाठवतात, तर माझ्यासाठी ती खूप छान गोष्ट आहे. तर हे बघा, या तिघी आजी आणि श्रीजा त्यांच्यामध्येच खेळत होती, त्यांच्यातलं खात होती, तर त्यांचं चाललेलं. आणि आजी म्हणत होत्या तू व्हिडिओ करतेस का असं तसं, आणि त्या खूप फ्रेंडली आहेत, म्हणजे त्यांचं इतकं वय आहे पण अजिबात वाटत नाही त्यांच्या बोलण्यातनं. आणि त्यांनी माझ्या कुरड्यांचं इतकं कौतुक केलं माझ्या व्हिडिओचं, तर मी त्यांच्यासाठी कुरडयासुद्धा तळल्या. आणि श्रीजा बघा अशी खाली जाते आणि मला बॉ करते अशी, आणि त्यांच्यातच ती खात पण होती. तर असं सगळं आमचं चालू होतं, आम्ही खूप एन्जॉय करत होतो.
हॅलो पूजा, कशी आहेस?
मी मस्त, तुम्ही कशा आहात?
छान आहे ना? एकदम मस्त. तुझ्याकडे येऊन आज खूप आनंद वाटला.
<laughs> मला तर खूप आनंद झालाय.
<laughs> आणि आज श्रीजा भेटली. श्रीजाला बघून खूप मस्त वाटलं.
हो.
खूप शांत आणि छान आहे. खूप मस्त वाटलं. तुझं घरही सुंदर, सुंदर संसार.
हो आजी, तुम्ही माझ्याकडे आल्या तर मला तर खूप आनंद झाला, कारण माझ्या व्हिडिओजला सगळ्यात छान छान कमेंट्स करणाऱ्या तुम्ही आहात.
आणि <laughs> नाही, मी रोज म्हणजे रोज तुझ्या व्हिडिओची वाट बघत असते. आणि सुंदर म्हणजे तू आहेस तशी.
<laughs>
आणि आज तर मी प्रत्यक्ष बघायलाच आली, तुझ्या हातचं खायला आली. आज सगळं खाऊनही मन तृप्त झालं. छान वाटलं, अगदी मस्त आनंद वाटला माझा. खूप छान दिवस गेला. आणि मी सुद्धा अगं, मला म्हणजे या वयात सुद्धा मला शिकायला वगैरे खूप आवडतं आणि असे ॲक्टिव्हच मी आवडतात मुली.
Thank you.
तर त्याचं ते तुझं बघून खूप कौतुक वाटतं आणि असंच मुलींनी सगळं केलंच पाहिजे. आता मला सुद्धा खूप उशिरा मिळालं, पण असं म्हणतात ना काही शिकायला वय नसतं, म्हणून मग मला सुद्धा आत्ता मिळालं.
<laughs>
मला 1 वर्षापासून मग मी रेकी मास्टर झाले, न्यूमरोलॉजी केलं, एंजल मास्टर झाले, मनी रेकी ग्रँड मास्टर केलं मी ज्योती पवार मॅडमकडे.
हां.
आणि खूप छान शिक्षण आहे. आणि यात जर रमलो ना आपण तर खरंच आपल्या स्वभावात काय हा बदल इतका जाणवतो ना, आपल्याला स्वतःला जाणवतो, स्वतःलाही जाणवतो, आपल्या शेजाऱ्यांना जाणवतो, आपल्या कुटुंबात जाणवतो, आपल्या चेहऱ्यावर वेगळंच वेगळंच तेज येतं, खूप छान वाटतं.
चांगलं होते, आपल्या डोळ्याला चमक येते.
आणि जे आपल्याकडे आहे ना ज्ञान, ते मग मी काहीच ठरवलं की आपल्या कुटुंबासाठी, आपल्या स्वतःसाठी, गरजूंसाठी, आपल्या नातेवाईकांसाठी याचा उपयोग केला पाहिजे. म्हणून मी आज काही काही तुला ह्या 4 गोष्टी छोट्या छोट्या सांगितल्या. प्रवासाला जाताना काय करायचं, किंवा आपल्याला घरात निगेटिव्हिटी वाटली, असंच आपल्याला कधी कधी उदास वाटतं, कधी कधी चिडचिड होते, मग आपण म्हणतो ना कोणीतरी येऊन गेलं म्हणून झालं, मग तेव्हा आपण काय करायचं, शनिवारपासनं काळ्या मेणबत्त्या लावायला सुरुवात करायच्या, छोटे छोटेच आणायचे आणि त्या 9 दिवस लावायच्या आणि बोलायचं की माझ्या घरातली संपूर्ण निगेटिव्हिटी आता निघून गेलेली आहे, निघून गेलेली म्हणायचं, निघून जाऊ दे नाही म्हणायचं. आणि आपल्याला पैसा तर पाहिजेच असतो, पैसा पाहिजे असेल तेव्हा ग्रीन मेणबत्ती लावायची. मग ती कधी लावायची, अमावस्येनंतर पहिला जो गुरुवार येईल त्या दिवसापासून सुरुवात करायची आणि 9 दिवस लावायची. मग कधी कधी मोठ्या मेणबत्त्या मिळतात, मग ती फक्त 1 तास लावायची. आणि मेणबत्ती कधीही अशी वाढदिवसाला फुंकतो तशी फुंकायची नसते, त्याला चमच्याने वरून अशी विझवायची. असं 9 दिवस करायचं आणि बोलायचं माझ्याकडे दाही दिशांनी पैसा येत आहे, पैशाचा पाऊस पडत आहे, मी खूप भाग्यशाली आहे, मी खूप श्रीमंत आहे, मी खूप लकी आहे. आपण आहे म्हणायचं, आपल्याकडे जे आहे ना त्यात समाधान मानायचं. आपल्याकडे भरभरून युनिव्हर्स देत असतो, आपण जे मागू ते तो देत असतो, समाधानाने राहिलं तर. असं म्हणजे मला खूप आनंद वाटतो अगं यात, खूप छान वाटतं.
असं तू पण कर.
आणि तुम्ही माझ्याकडे आलात तर तुम्हाला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं, एकदम मस्त. आणि सचिनचा तुमचा संसार असाच बहरत जाऊ. मस्त, तुम्ही असेच आनंदात राहा, हसत राहा. खूप छान वाटलं.
सुखात राहा सगळे.
छान, मस्त वाटलं.
मस्त.
हवेशीर आहे, छान
छोटीचं नाव काय?
श्रीजा.
श्री श्रीजा. असं मस्त तिला बघून आम्हाला खूप बरं वाटलं. इतकं आम्हाला बघायला यायचंच होतं. तिची भेट झाली, मस्त वाटलं तुझ्याकडे येऊन.
हो ना.
आता परत या आणि जेवायला या आता पुढच्या वेळेला.
नाही, जेवणासारखंच झालं की आता काय, आता भूकच राहिलेली नाही.
तर असा होता आजचा दिवस आणि आजचा दिवस खूप छान गेला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मला तर खूप आनंद झाला आहे आज, माझा आनंद गगनात मावेना असं म्हटलं तरी चालेल. त्यानंतर आम्ही आजींना सोडायला गेलो तेव्हा आम्हाला बाबासुद्धा भेटले आणि बाबांचाही स्वभाव खूप छान आहे आणि त्यांचे दोघं नातवंड, त्यांचे सून सगळेच खूप छान आहेत. त्यांनी आमचं खूप छान आदरातिथ्य केलं. आणि रियाबरोबर तर श्रीजा खूप वेळ खेळत होती. तर असा सुंदर असा आमचा आजचा दिवस होता आणि हा दिवस तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.